नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण gilkyachi bhaji बनवूया. ही भाजी तुम्ही एकदा खाल तर खातच राहाल, एवढी छान आणि टेस्टी लागते. तर चला तर मग आपण पटकन recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 3 गिलके घेतले आहे. हे एकदम ताजे आहे आणि कोवळे आहेत. दोन्ही कडाचे भाग आपण कापून घेऊया आणि त्यानंतर बारीक असे आपल्याला गिलके चिरून घ्यायचे आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक असे गिलके चिरून घेत आहे. तर सगळे गिलके हे बारीक चिरून झाले आहे. त्यानंतर मी इथे 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घेतले आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेत आहे. त्यानंतर मी इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि त्यासुद्धा बारीक कापून घेत आहे. तर गिलक्याची भाजीची पूर्वतयारी झाली आहे. आता आपण फोडणीला देऊन घेऊया. तर कढईमध्ये मी इथे 2 पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल व्यवस्थित तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि अर्धा चमचे मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण अर्धा चमचे जिरे घालून घेऊया. लगेचच आपल्याला बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊया आणि बारीक कापलेले गिलके टाकून घेऊया. त्यानंतर फोडणीमध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. याने खूप छान भाजी चविष्ट होते. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर माझा मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे, तर त्या मापाने आपण मसाले टाकून घेऊया. तर हळद घातली आहे इथे मी 1 चमचा, तिखटवाला लाल तिखट घातला आहे मी इथे 1 चमचा, धणा पावडर घातली आहे 1 छोटा चमचा आणि कलरवाला लाल तिखट घालायचा आहे 1 चमचा. शेवटी आपण गरम मसाला घालूया 1 छोटा चमचा, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालूया. तर इथे आपल्याला सुरुवातीला थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण ही भाजी शिजून बरीचशीच कमी होते. जर सुरुवातीला जास्त मीठ घातलं तर भाजी खारट नको व्हायला. नंतर भाजी शिजली की आपण उरलेलं जे मीठ आहे बाकीचं ते टाकून घेऊया. आणि भाजी ही आपल्याला पाणी न टाकताच अशी शिजून घ्यायची आहे आणि मी झाकण न ठेवता ही भाजी शिजून घेणार आहे. तर आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती भाजी शिजून घ्यायची आहे आणि एक 2-2 मिनिटाला आपल्याला चमच्याने हे हलवून घ्यायचे आहे. तर या भाजीला जवळपास 9 ते 10 मिनिट लागतात शिजण्यासाठी. तर हे बघा मंडळी, 2 मिनिट झाले आहे सुरुवातीचे. तर मी पुन्हा एकदा भाजी ही हलवून घेत आहे. तर अशीच आपल्याला 3 ते 4 वेळा 2-2 मिनिटाला भाजी सतत हलवायची आहे. तर हळूहळू या भाजीला तेल सुटायला लागतं.
तर हे बघा, एक 7 ते 8 मिनिटांनंतर छान असं भाजीला तेल सुटलं आहे आणि भाजी शिजली आहे. तर आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. तर इथे मी थोडा थोडा करून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आणि शेंगदाण्याच्या कुटाबरोबर आपल्याला ही भाजी 2 मिनिटे छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडंसं अजून मीठ ॲड करून घेत आहे भाजीला, कारण आपण सुरुवातीला थोडंच मीठ टाकलं होतं. तर तयार आहे मंडळी आपली gilkyachi bhaji. खूप छान लागते. तुम्ही गरम गरम पोळीसोबत ही भाजी खाऊ शकता. आणि सर्वात शेवटी आपण मस्त कोथिंबीर टाकून घेऊया, याने तर अजूनच भाजीची चव वाढते. तर मंडळी, तुम्ही ही भाजी एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन recipe सोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.